श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचंच मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपल्या घरामध्ये जर मंगल कलश नसेल तर नवरात्रीमध्ये आपण जर घटस्थापना जरी करत नसू तर मंगल कलशाची आपण अवश्य स्थापना करायची आहे. तर शेवटपर्यंत स्किप न करता व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. घरात सुख, शांती, समृद्धी राहावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. तर वास्तुशास्त्रानुसार आणि आपल्या देवीची, कुलदेवीची एक सेवा म्हणून आपण कलश स्थापना करत असू. तर आत्तापर्यंत जर आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना केली नसेल तर आपण ती कलशाची स्थापना कशी करायची आहे. आणि नवरात्री हे अतिशय शुभ योग आलेला असतो की या दिवशी आपण देवीचा मंगल कलश, आपल्या कुलदेवीचा मंगल कलश आपण स्थापन करू शकतो. आत्तापर्यंत जर आपल्या घरामध्ये कलश स्थापन केलेला नसेल तर कुलदेवीचा हा कलश अवश्य आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. यामुळे काय होतं तर देवीची कृपा आपल्या कुटुंबावर राहते, आपल्या संकटापासून देवी आपल्याला सोडवते आणि विशेष ठिकाणी आपल्या ज्या गोष्टी असतात, इच्छा असतात त्या देवींमुळे पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये एक मंगल कलशाची स्थापना करणं अतिशय शुभ मानलं जातं. आपल्याला आर्थिक अडचणी असतील किंवा इतर आपल्यावरती वाईट प्रसंग ओढवत असतील तर आपल्या घरामध्ये आपण मंगल कलश स्थापन करून बघायचं. आपल्याला सगळं व्याधीपासून, आपल्या अडीअडचणीपासून मुक्तता मिळते, आर्थिक समस्येतून आपली सुटका होते. त्यामुळे आपण ह्या मंगल कलशाची स्थापना अवश्य करायची आहे. त्यामुळे काय होतं तर घरामध्ये आपली सकारात्मक ऊर्जा असते ती वाढते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट येते. त्यामुळे आपण अवश्य मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आपण कलश स्थापन कसा करावा याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर त्याचे नियम असतात काही. तर मंगल कलश स्थापन करताना आपण कोणते साहित्य घ्यायचं आहे, तर आपण तांब्याचं एक कलश घ्यायचा आहे. बाकी आपण पितळाचा कलश घेतला तरी चालेल, मात्र स्टीलचा घ्यायचा नाही, प्लॅस्टिकचा नाही, लोखंडाचा नाही, तर तांब्या किंवा पितळेचा आपण कलश घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, लवंग, वेलची, खायची जी विड्याची पानं असतात ती, त्याच्यानंतर शक्य असेल तर दुर्वा आणि आपण नाणं घ्यायचं आहे. आपल्याकडे जर चांदीचं नाणं असेल तर ते, किंवा मग आपण एखादं 1 रुपयाचा कॉईन घेतला तरी चालू शकेल. जो कलावा असतो म्हणजे जे लाल आणि पिवळ्या रंगाचा धागा असतो तो घ्यायचा आहे. एक नारळ अवश्य घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ओलं झालेलं कुंकू घ्यायचं आहे की ज्याने आपण या कुंकुवाने स्वस्तिक काढणार आहोत या नारळावरती. अशा प्रकारे हे रक्षासूत्र देखील किंवा कलावा जो असतो तो आपण बांधणार आहोत नारळावरती देखील आणि कलशाच्या मुखावरती देखील. आणि कसं करायचं आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय घ्यायचं आहे, कलश किंवा जो तांब्याचा तांब्या घेतला आहे, कलश घेतला आहे तो घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यावरती आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि 5 उभ्या रेषा हळदीच्या, 5 उभ्या रेषा कुंकवाच्या करून घ्यायच्या आहेत. याच्या मुखावरती म्हणजे तोंडावरती कलावा बांधून घ्यायचा आहे. एक वेळा किंवा 2 वेळे कलावा आपण बांधू शकतो. आता हा कलश आहे हा पूर्ण म्हणजे अगदी थोडा राहील भरेपर्यंत पूर्ण असा भरून घ्यायचा आहे. तर या पाण्यामध्ये आता आपण अक्षता व्हायच्यात, हळद, कुंकू, एक फूल, आपल्याकडे जर दुर्वा असतील तर दुर्वा व्हायच्या, चंदन व्हायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, चांदीचं नाणं असेल तर चांदीचं नाणं किंवा 1 रुपयाचं नाणं टाकायच्यात, अक्षता टाकायच्या, 2 किंवा 5 विलायची टाकायच्या आहेत, 2 किंवा 5 लवंगा टाकायच्या आहेत, कारण लवंगा आणि विलायची ह्या लक्ष्मीप्रिय आहे आणि आपण कुलदेवीचा देवीचा कलश हा स्थापन करतोय, त्यामुळे अवश्य या टाकायच्या आहेत. आता याच्यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक बनवायचं आहे आणि हा नारळ साईडला ठेवायचा. आपल्याकडे जर विड्याची पानं असतील तर विड्याची पाने 5 याच्यावर ठेवायची. विड्याची पानं जर नसतील तर आपण आंब्याची पानं जरी ठेवली तरी चालू शकेल. आणि आपण जी नारळाची शेंडी असेल ती वर येईल आणि जो निमुळता भाग असेल म्हणजे जी टोक येतं ते खाली येईल, अशा प्रकारे आपण नारळ स्वस्तिक पुढे करून ठेवायचा आहे. या जर नारळाला आपल्याला जर कलावा किंवा रक्षासूत्र बांधायचं असेल तर आपण बांधवू शकतो. आणि हा नारळ स्थापित करताना काय करायचं तर आपण जो कलश घेतला आहे त्याच्या खाली आपण तसंच म्हणजे प्रत्यक्ष त्याच्या खाली आपण तांदूळ ठेवू शकतो किंवा मग एखाद्या तांब्याच्या किंवा पितळ्याच्या भांड्यामध्ये किंवा ताटलीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, अक्षता घ्यायच्या आणि त्या अखंडच असायला हव्यात, कारण आपण कोणत्याही पूजेमध्ये अखंडच अक्षता वापरतो, तुटलेल्या किंवा अर्ध वापरलेले आपण हे तुकडे घ्यायचे नाही आहेत. आणि त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून मग हा कलश त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण हा कलश आपल्या जर देवघरामध्ये ठेवणार असू तर तो आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला स्थापन करायचा आहे, कारण ते देवीचं स्थान असतं, त्यामुळे आपण तिथे ठेवायचं आहे. आणि हा आपलं देवघर हे अवश्य ईशान्य दिशेला असावं आणि देवघरातच आपण या जो कलश आहे त्याची स्थापना करायची आहे, संकल्पपूर्वक कलश स्थापना करायची आहे. त्याच्यामुळे काय होतं तर घरातल्या व्यक्तींच्या जीवनात तर सकारात्मकता दिसून येते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरातलं वातावरण असतं ते खूप चांगलं शुभ बनतं. तर आपण कलश स्थापना करताना संकल्प काय करायचा आहे तर कलश स्थापन करताना आपण 3 वेळा आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, ते सोडा म्हणजे आचमन करायचं आहे, पिऊन घ्यायचं आहे आणि चौथ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे माझी कुलदेवता आहे. कुलदैवता आपलं कोणतंही असू शकतं, कोल्हापूरची देवी अंबाबाई असू शकते, तुळजापूरची भवानी असू शकते, रेणुका माता असू शकते किंवा सप्तशृंगी माता, प्रत्येकांची वेगवेगळी देवता असते, तर त्या देवीचं नाव घ्यायचं आहे. त्यांचा जर मंत्र येत नसेल आपल्याला, जो विशिष्ट मंत्र असतो तो येत नसेल, तो ओम कुलदेवताय नमः कुलस्वामिने नमः या मंत्राचा आपण शक्य असेल तर 11 वेळा जप करायचा आणि हे पाणी तामणात चौथ्या वेळेस सोडून द्यायचं आहे. आणि हा संकल्प करायचा आहे की मी तुमचं ह्या मंगल कलशाची स्थापना करायची आणि आपल्याला जेवढ्या वेळासाठी हा मंगल कलश स्थापन करायचा आहे, म्हणजे काही जण नवरात्रीचे 9 दिवसच स्थापन करतं, तर काही जण पूर्ण म्हणजे वर्षभर स्थापन करतं. तर अशा वेळेस आपण जो संकल्प करणार आहोत त्याप्रकारे हे म्हणायचं आहे की आपण किती दिवसांसाठी कलश स्थापन करणार आहोत. तर ते करून हा संकल्प करून आपण आता या कलशावरती हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची आहे आणि आता आपली या देवी स्वरूपातील कलशाची स्थापना झालेली आहे. आता आपण पाहिलं की कलशाची स्थापना कशी करायची, त्यात कोणत्या गोष्टी टाकणं आवश्यक आहे. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मंगल कलशामध्ये की आपण हळद कुंकू अक्षता, त्याच्यानंतर सुपारी, एक नाणं, फुलं, दुर्वा असतील तर दुर्वा या गोष्टी टाकायच्यात. याच्यामध्ये आपण देवीचा कलश असल्यामुळे लवंग आणि वेलचे देखील टाकायचे आहेत. तर या गोष्टी आपण झाल्यानंतर आपल्याला जे म्हणजे ह्या या कलश असतो तर त्याचं पण एक महत्त्व आहे की कलशाची अशी स्थापना का केली जाते ते पाहूयात. तर कलशाची स्थापना करण्याचे काही फायदे असतात. तर कलशाला काय म्हटलं जातं, जो मंगल कलश आहे त्याला अमृताचा घट देखील म्हटलं जातं. तर हे का म्हटलं जातं, तर समुद्र मंथनाचं प्रतीक देखील म्हटलं जातं. तर सौभाग्य आणि भरभराटीचे प्रतीक म्हणून या कलशाला घट देखील म्हटलं जातं. तर पाणी हे हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं, म्हणून पूजाघरात हे ठेवतात. त्यामुळे काय होतं, पूजा यशस्वी होते आणि पूर्ण होते. ज्या काही वाईट शक्ती असतात ते पाणी खेचून घेतं आणि आपल्या घरामध्ये सर्व सुख जी सकारात्मक ऊर्जा आहे ती राहते. तर कलश किंवा घट त्या प्रकारे बनलेला आहे. ज्याप्रमाणे अमृत मंथनाच्या दरम्यान मंदाचल डोंगराला घुसळून अमृत काढले होते, तसेच केसाळ जो नारळ आपण ठेवतो त्याला मंदराचल डोंगराप्रमाणे आहे. कलश हे विष्णूसारखे आहे आणि त्यामध्ये भरलेले पाणी हे सागरासारखे आहे. त्यावर बांधलेला जो कलावा असतो तो नागाप्रमाणे आहे, जो वासुकी नाग होता समुद्रमंथनाच्या वेळेस तसा आहे. आणि यजमानाने हे पुरोहित जे आहेत आपण जे करतो ते देव आणि दानवाप्रमाणे आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे हा जो मंगल कलश आहे तो आपल्याला समुद्रमंथनाची आठवण देखील करून देतो. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी म्हणून आपण याची स्थापना करत असतो. ईशान्य दिशेलाच आपण हे पाणी ठेवावं. तर त्या असं केल्याने काय होतं, तर घरामध्ये सौख्य शांती आणि भरभराट होते. आणि देवीचा मंगल कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये एक स्थिरता येते, आर्थिक प्रगती होते, लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, आपलं वातावरण घरातलं शुद्ध होतं. आणि ह्या पाण्यातील भांड्यामध्ये काय काय होतं, विद्युत जी चुंबकीय ऊर्जा असते ती निर्माण होते. नारळ देखील पाण्याने भरलेलं असतं. तर दोघांच्या हे ज्या संयोग असतात त्याच्यामुळे एक चांगलं ऊर्जात्मक वातावरण तयार होतं आणि आपल्या घरामध्ये हळूहळू त्या पाण्यामुळे सकारात्मकता पसरते आणि आपल्या घरातल्या सर्वच लोकांचं जीवनावर त्याचा परिणाम होतो. आपण पाहू शकतो की खूप शुभ परिणाम आपल्याला म्हणजे याच्यातून मिळतात. तर ईशान्य कोपऱ्यामध्ये कुंकवार अष्टदल कमळ काढून, म्हणजेच आपण अक्षदा केल्या त्याच्यावर हळद कुंकू वाहून किंवा मग ही जी अक्षदा आहे त्याचंच आपण कमळ काढू शकतो आणि कमळ रूप चित्र काढून त्याच्यावरती या घटाची स्थापना करायची आहे. आणि या पाण्यामध्ये आपण आंब्याचे जे कलश असतात तेव्हा आंब्याची पानं किंवा विड्याची पानं टाकूनच आपण या कलशाची स्थापना करायची आहे, स्वस्तिक बनवायचं आहे. आता आपण झालं की आपण याच्यामध्ये नारळ वापरतो, पाणी वापरतो, विड्याची पाने वापरतो, आंब्याची पाने वापरतो. काही दिवसांनी ही पाने म्हणजे सुकून जातात, पाणी देखील या कलशातलं आटतं आणि नारळ देखील काही दिवसांनी खराब होतो. तर काय करायचं? तर आपण मंगल कलशाची स्थापना केली तरी दर मंगळवारी जो कलशावर नारळ ठेवला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि शक्यतो 8 दिवस ते 10 दिवसांमध्ये म्हणजे येणाऱ्या पुढच्या 8 दिवसाच्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण हे कलशातलं पाणी बदलायचं आहे. नारळ तोच ठेवायचा आहे, मात्र पाणी बदलायचं आहे, पाने बदलायचे आहेत आणि पुन्हा स्वच्छ नारळ धुवून याची स्थापना करायची आहे. जसं आपण सांगितलं आहे की या परत पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, एक सुपारी टाकायची आहे, नाणं टाकायचं आहे, दुर्वा असेल तर दुर्वा, त्याच्यानंतर विलायची आणि लवंगा टाकायच्या आहे. या लवंगा आणि विलायची आपण अगोदर वापरल्या त्याच वापरू शकतो. तर अशा प्रकारे पुन्हा स्थापना करायची आहे आपल्या देवीच्या स्वरूपामध्ये आणि आपण असं आपल्याला जितके दिवस करता येईल तेवढे दिवस, शक्य होईल तेवढे दिवस करायचं आहे. म्हणजेच आपण वर्षभर करू शकतो किंवा नवरात्रीचे 9 दिवसही करू शकतो. तर अशा प्रकारे आपण मंगल कलशाची स्थापना करतो, त्यामुळे घरामध्ये आपल्या सुख समृद्धी समाधान भरभराट येते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.